अमरावतीच्या मेळघाटातील कुपोषणाची स्थिती त्यापेक्षाही भयावह असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आल्याने चिंता वाढली आहे. अमरावतीच्या धारणी आणि चिखलदरा या दोन तालुक्यात तब्बल बावीसशे सहा बालक अजूनही कुपोषणाशी झुंज देत असल्याचं काळीज पिळवटून टाकणारं वास्तव आहे. यातील एकशे सत्तर बालकांची तीव्र कुपोषित तर दोन हजार छत्तीस बालकांची मध्यम तीव्र कुपोषित या श्रेणीत नोंद झाल्याने जिल्हा प्रशासनाचा कुपोषण निर्मूलनाचा दावा फोल ठरल्याचं पाहायला मिळत आहे.
काळ अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा भाग अत्यंत कुप्रसिद्ध कुपोषण, बालमृत्यू आणि मातामृत्यू यासाठी होता. परंतु गेली आठ ते दहा वर्षापासून आरोग्य डिपार्टमेंटमार्फत अनेक प्रकारच्या सेवा योजना ह्या माता आणि बालकासाठी आपण राबवतो. याचा एक परिपाक म्हणून मेळघाटमध्ये कुपोषणाची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. अर्भक मृत्यू हे फार कमी झालेले आहेत, माता मृत्यू हे फार कमी झालेले आहेत. आपण राज्याच्या तुलनेबरोबर सध्या आलेलो आहोत. सध्या या दोन तीन वर्षाचा जर आपण आढावा घेतला, बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस जर बघितलं आपण तर सातत्याने अर्भक मृत्यूमध्ये, बालमृत्यूमध्ये ही होणारी वाढ ही कमी होत आहे. बावीस तेवीसमध्ये मेळघाटमध्ये एकूण झिरो ते सहा वर्षे वय गटातील एकशे पंच्याहत्तर हे बालकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर चोवीस तेवीस चोवीसमध्ये एकशे छप्पनचा झाला होता, चोवीस पंचवीसमध्ये एकशे एक्केचाळीस आणि आता मे अखेर हे पंधरा बालकं आपण मृत्यू पावलेले आहेत. जो अत्यंत महत्त्वाचा असतो झिरो ते एक वर्षातला बालक, जे एक अत्यंत गुणवा म्हणजे क्वालिटी इंडिकेटर असतो, त्याच्यावर आपल्या सगळ्या आरोग्याची ही एक धुरा म्हणजे एक महत्त्वाचा इंडिकेटर असतो. ते जर बघितलं तर मागच्या तीन चार वर्षामध्ये हे सातत्याने आपण कमी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत. बावीस तेवीसमध्ये अर्भक मृत्यू हे आपले एकशे एकतीस होते, तेवीस चोवीसमध्ये एकशे वीस झालेले आहेत, चोवीस पंचवीसमध्ये शहाण्णव झालेले आहेत. आता मे अखेर फक्त सात बालकं हे मृत्यू पावलेले आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून आणि या जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि कर्तव्यदक्ष माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अत्यंत महत्त्वाचा मिशन मेळघाट ट्वेंटी एट हा कार्यक्रम राबविला आहे. त्या मिशन मेळघाट ट्वेंटी एटच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे आपल्याला एक आपण यशस्वी झालेलो आहे. यामध्ये हा कार्यक्रम जानेवारी दोन हजार बावीसमध्ये राबवला होता. या कार्यक्रमाची सगळ्यात महत्त्वाची यशस्वीता जर तुम्हाला सांगायची तर मेळघाटमध्ये हे होणारे अर्भक मृत्यू हे ते कमी दिवसाचे असतात, कमी वजनाचे असतात, कंजेनायटल अनॉमली असतात, सेप्टिसिमिया, न्यूमोनियाने मरण मरत पावत असतात.
हे मृत्यू होऊ नये म्हणून बाळाची काळजी, आईची काळजी, बाळ जन्माला याच्या अगोदर एक महिना पूर्व, बाळ जन्माला आल्यानंतर एक महिना नंतर माता आणि बालकाची विशेष काळजी जानेवारी दोन बावीस दोन हजार बावीस पासून आपण घेतलेली आहे. यामध्ये विशेषत्वाने अशा अंगणवाडी आमची आमचे संपूर्ण आरोग्य कर्मचारी सातत्याने याचा पाठपुरावा करत असतात आणि याचा एक परिपाक म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मेळघाट म्हणजे दोन हजार आठला घरी होणाऱ्या प्रसूतीचे प्रमाण हे जवळजवळ ब्याण्णव टक्के होते घरी होणाऱ्या, परंतु आज घडीला उलट झालेलं आहे. घरी होणाऱ्या प्रसूती प्रमाण हे सत्त्याण्णव टक्क्याच्या म्हणजे